नंदुरबार शहरातील एका शाळेत इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या 11 वर्षीय विद्यार्थिनीचा सफाई कर्मचाऱ्यानेच विनयभंग केल्याची घटना पुन्हा एकदा 27 ऑगस्टला घडली आहे. नंदुरबारमधील एका नामांकित शाळेतील एका 50 ते 55 वर्षीय सफाई कर्मचाऱ्यानं पाचव्या वर्गात शिकणाऱ्या मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवून तिचा विनयभंग केला आहे. त्या सफाई कर्मचाऱ्यानं माझ्या मोबाईलला काय झालं, चालत नाही बघ गं, मोबाईलमधील इंटरनेट सुरू करून दे असं म्हणत तिला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जो शाळेच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तो कर्मचारी त्या मुलीला लायब्ररीमध्ये घेऊन चालला होता, पण तिथे साफसफाई करणारी एक महिला आल्यामुळे तो बाजूलाच तिथे त्या मुलीला घेऊन उभा राहिला. मोबाईलमध्ये विचित्र अश्लील दृश्य पाहून ती मुलगी घाबरली आणि तो मोबाईल पटकन त्या कर्मचाऱ्याकडे देऊन ती तिथून पळून गेली. पण त्यानं तिला आवाज देत थांबवलं आणि शाळा सुटल्यानंतर त्या मुलीला एकांतात भेटण्याचं देखील विचारलं. त्या सफाई कर्मचाऱ्याच्या अशा वागणुकीमुळे ती मुलगी घाबरली. म्हणून शाळा सुटल्यानंतर घरी आल्यावर त्या विद्यार्थिनीनं तिच्या पालकांना हा सगळा प्रकार सांगितला. पालकांनी शाळेत मुख्याध्यापिकाकडे जाऊन याची तक्रार केली, पण त्या पालकांचं म्हणणं आहे की त्यांनीसुद्धा तुमच्या मुलीची इज्जत जाईल, तिचं नाव बदनाम होईल अशा पद्धतीनंच आम्हाला समजावलं. शाळेचे नाव खराब होऊ नये म्हणून तो प्रकार बाहेर पडू नये असाच काहीसा त्यांचा उद्देश असावा. त्यानंतर त्या मुलीच्या पालकांनी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला तक्रार केली. त्या तक्रारीवरून शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीला अटक करण्यात आली आहे. दरम्यान हा प्रकार शाळेच्या CCTV कॅमेऱ्यामध्येही कैद झाला आहे. म्हणून शाळेकडून सफाई कर्मचाऱ्यावर कारवाई करून त्याला कामावरून काढून टाकले आहे. हा प्रकार मंगळवारी 27 ऑगस्ट 2024 रोजी घडला. खरं तर या माणसाने माणुसकीला काळिंबा फासणारं भयानक कृत्य केलं. मुलीच्या आईवडिलांच्या तक्रारीवरून संबंधित कर्मचारी, संस्थाचालक आणि मुख्याध्यापिका अशा 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूरनंतर नंदुरबारमध्ये घडलेल्या या प्रकारानंतर शाळेतील आपल्या मुलींच्या सुरक्षिततेचा विषयाचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. जनता खूपच संतापली आहे. खरंच आपल्या मुली सुरक्षित आहेत का? तुम्हाला काय वाटतं? अशा लोकांविरुद्ध आपण काय करायला हवं ज्यानं आपल्या मुली सुरक्षित राहतील? कॉमेंट करून.